या मालवण कुडाळ मतदारसंघाला गेली पंचवीस वर्ष तुम्ही मागे नेलात. त्यामुळे आता तुमचं एकंदरीत हे सगळं दिसायला लागलंय. जशी खासदारांची गत झाली तशीच येत्या निवडणुकीमध्ये ह्या ठिकाणी वैभव नाईका यांची तीच अवस्था होईल, कारण त्यांनी विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातनं, धोरणात्मक कामाच्या दृष्टिकोनातनं एकही काम केलेलं नाही आहे, ना जनतेच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे जनता त्याला दागा जागा दाखवणार. आणि सन्माननीय निलेश राणे हजारोच्या मतांसंख्या यांनी तो पन्नास हजारापेक्षाही जास्त मताधिक्याने विजयी होतील असं ह्या ठिकाणी माझं स्पष्ट ह्या ठिकाणी मत आहे. प्रोजेक्ट नगरपालिकेचे आहेत, ती परिस्थिती तीच आहे. आधी भाजी मंडई आहे. आता भाजी मंडईमध्ये गेले पाच वर्ष झाली, पाच वर्षापूर्वी निविदा प्रक्रिया झाली. तुम्हाला कोणी रोखलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी? का त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई केला नाही? ही जबाबदारी कोणची? एक आमदार म्हणून किती वेळा नगरपालिकेत आलात, किती वेळा आढावा घेतलात, विकासात्मक कामासंदर्भातचा आढावा किती वेळा तुम्ही घेतलात, किती वेळा सीओना भेटलात? नुसतं भेटायचं, सीओना गुजूगुजू करायचं, निघून जायचं. धमक लागते नेतृत्वामध्ये, ती धमक लागते ती आमचे नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे आणि पालकमंत्र्यांमध्ये आहे. ती धमक नाही आहे तुमच्यात. नजीकच्या काळामध्ये समजून जा काय परिस्थिती होईल आणि पराभव आपला अटळ आहे. आणि म्हणूनच जनता दरबार सारखा हा दरबार जो पालकमंत्री भरवतायत, लोकांना एक प्रकारची संधी देत आहेत, लोकांचे प्रश्न मार्गी लावतायत, अधिकारा वर्गांना जे आहे त्यांना धारेवर धरतायत. अधिकारी वर्ग सुद्धा काम चुकारपणा करत होते, परंतु पालकमंत्री कोणाला पाठीशी घालत नाहीत आणि ते त्यांच्याकडनं उद्या आढावाच्या मीटिंगमध्ये शंभर टक्के काम पूर्ण करतील आणि असं पूर्ण सिंधुदुर्गाला एक नवीन दिशा देतील असं माझं या ठिकाणी स्पष्ट मत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.